नमस्कार, मी श्री भगवान परशुराम जन्मोत्सव समिती अध्यक्ष भूषण जोशी. अ, श्री भगवान परशुराम जन्मोत्सवाच्या निमित्ताने दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी भव्य अशी मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. श्री साईबाबा मंदिर, जामनेर रोड इथून सायंकाळी साडेपाच वाजता सदर रॅलीचं, भव्य दिव्य अशा रॅलीचं आयोजन आपण केलेलं आहे. तरी मी सर्व समाजातील बांधवांना नम्र विनंती करेल की त्यांनी सर्वांनी या मोटरसायकल रॅलीमध्ये सहभागी व्हायचं आहे. मुख्य रस्त्यावरून ही मोटरसायकल रॅली तापी नदी किनारी असलेल्या भगवान परशुराम मंदिरापर्यंत असणार आहे. त्या ठिकाणी रॅली समाप्त झाल्यानंतर अल्पोपहाराचे देखील आयोजन करण्यात आलेले आहे. जय भगवान परशुराम की जय.
जय श्री भगवान परशुराम की जय. मैं उमाकांत शर्मा समस्त भुसावल वासियों को नम्र विनंती करता हूं कि कल हमने भगवान परशुराम जन्मोत्सव समिति के निमित्त अट्ठाईस तारीख को अट्ठाईस चार दो हज़ार पच्चीस को श्री बयानी पब्लिक स्कूल में जामनेर रोड प्रोफेसर कॉलोनी में शंभू गाथा इस विषय पर व्याख्यान रखा है. वक्ते हैं अभिजीत मुंडे, पुणे के, साइको शायर के नाम से फेमस है और बहुत अच्छे, मतलब है ना, भरपूर फेमस है. आप इंस्टाग्राम, यूट्यूब पर उनका सर्च कर सकते हैं अभिभाषण. शंभू गाथा विषय पे वो व्याख्यान देने वाले हैं. शंभू गाथा संभाजी महाराज के जीवन पर आधारित है. मैं सभी समाज के, सभी धर्म के सभी भाइयों से निवेदन करूंगा कि कल शाम साढ़े छह बजे बियानी पब्लिक स्कूल में सपरिवार सकुटुंब अवश्य पधारे. भुसावल वासियों के लिए ये पहली मेजबानी है जो परशुराम जन्मोत्सव समिति की तरफ से खास मेजबानी है व्याख्यान के संदर्भ में. तो आप सभी से मैं नम्र विनंती करता हूं कि एक बार अवश्य पूरे परिवार के साथ अट्ठाईस तारीख को, दिनांक अट्ठाईस तारीख को शाम साढ़े छह बजे बयानी पब्लिक स्कूल में अवश्य पधारे. जय श्री भगवान परशुराम.
दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भगवान परशुराम जन्मोत्सवानिमित्त भव्य शोभायात्रेचे आयोजन भुसावळ शहरामध्ये सकल ब्राह्मण समाजातर्फे समस्त बांधवांसाठी, हिंदू बांधवांसाठी, भुसावळकर वासियांसाठी आयोजित केलेले आहे. तरी सर्व भुसावळवासियांना माझी नम्र विनंती की त्यांनी अ, शोभायात्रेचा अ, लाभ घ्यावा, शोभायात्रा बघायला जरूर या. पारंपरिक पद्धतीने दरवर्षीप्रमाणे आम्ही शोभायात्रा साजरी करत असतो. त्याच्यामध्ये ध्वज पथक असतं, लेझिम पथक असतं, यष्टी पथक असतं आणि यावेळेचं विशेष आकर्षण म्हणजे तलवारबाजीचं पथक आहे आणि लहान मुलांचा सजीव देखावा असेल किंवा भगवान परशुरामांचा एक सजीव देखावा आम्ही या पद्- या निमित्ताने प- शोभायात्रेमध्ये आयोजित केला.
मी सागर विनायक पत्की, भगवान परशुराम जन्मोत्सव उपाध्यक्ष. तरी एकोणतीस तारखेला आमची भव्यदिव्य अशी शोभा येणार आहे आणि सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस या या दिवशी आमचे भव्य दिव्य कार्यक्रम आहे. तरी सगळ्या समाज बांधवांनी कार्यक्रमात उपस्थित राहावे. विशेष म्हणजे अठ्ठावीसला आमचे धनंजय अभिजित मुंडे यांचे व्याख्यान आहे, ते सर्वांनी उपस्थित राहावे.